मित्रमैत्रिणींनो नमस्कार, माझ्या रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आपण आता बनवत आहोत पालक पराठा, अगदी सोप्पा सोप्पा पद्धतीने बनवलेला. तर प्रथम पालक उकळून घ्यायचा असतो, मग तो गाळायचा आणि थंड करायचा. पण ते गाळलेलं पाणी फेकून देऊ नका, कारण ते खूप प्रोटीनयुक्त पाणी असतं, ते पीठ मळायला सुद्धा उपयोगी होऊ शकतं आपल्याला. तर आता त्याच्यासाठी वाटण घ्यायचं, आलं लसूण, मिरच्या आणि जिरं एवढंच वाटून घ्यायचं आणि त्याच भांड्यात नंतर पालकसुद्धा वाटून घ्यायचा. आता हे सर्व मिश्रण मी दोन्ही मिश्रण वाटून घेतले. आता त्या मिश्रणामध्ये बघा मी ओवा टाकलाय, तीळ टाकले आणि लाल चटणी थोडीशी टाकली, जरा तिखट व्हावा म्हणून झणझणीत. आता गव्हाचं पीठ घेतलं, त्यात मीठ घेतलं आणि दोन चमचा चणा पीठ घेतलं आणि त्यात तुम्ही दोन चमचे दहीसुद्धा टाका, त्यामुळे खूप चांगली टेस्ट येते. हां, आता हे पालक प्युरी आपण सगळं टाक टाकून मिक्स करून घेऊया. सगळे आधी पिठाला लावून घ्यायची, लागली पाहिजे. आणि जर पाणी लागलंच ना तर मग आपण ते गाळलेलं पाणी असतं ना पालकाचं, तेच घ्यायचं. एवढं जास्त नाही लागत, थोडंसं लागलं तर घ्यायचं. आणि मस्तपैकी नरम मळून घ्यायचं, घट्ट नाही पातळ नाही, नरम मळ मळून घ्यायचं चांगलं. हे बघा मी मळून घेतलंय आणि मग मी थोडा वेळ ठेवून मग मी पराठे केलेत. तुम्ही थोडा वेळ असेल तर ठेवू शकता किंवा मग करू शकता लगेच. हे बघा पीठ किती नरम आहे. आता गोळा घेऊन ना चार पदरी घ्या, हे करायची, घडी मारायची, म्हणजे चांगला पदरसुद्धा सुटतो आणि छान नरम होतात पराठे. मी केलाय ना त्याप्रमाणे करून बघा, खूप छान होतो. तुम्ही माझ्या चॅनेलवर ना नवीन असाल ना तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आवडल्यास शेअरही करा.
तुम्ही कोणत्याही शेपमध्ये करू शकता. मुलांना रोज गो गोल गोल शेप बघून ना खावासा नाही वाटत, पण वेगळा शेप केला ना तर त्यांना आवडतो. मी आधी दोन करून घेतले, नंतर एक गोलसुद्धा केला. हे बघा कसा पदर सुटलाय पराठ्याला. चार पदरी घडी घेतली ना की असा पदर सुटतो आणि मस्त तुपावर भाजून घ्यायचा. असेच मी सगळे पराठे करून घेतले. आणि हे पराठे तुम्ही ना दह्याबरोबर किंवा मग लोणचं असतं ना, त्या लोणच्याचा सार असतो ना त्याच्याबरोबर किंवा लोणच्याबरोबर खाऊ शकता. खूप छान लागतो आणि पटकन होणारा पराठा. प्रवासात सुद्धा आपण नेऊ शकतो. आता रेसिपी बघता बघता तुम्ही लाईकही करा मला आणि सबस्क्राईबचं बटनही दाबा. मी असं जेवढ्याच तेवढंच तूप लावते, असं भरमसाठ सोडत नाही तूप. हा बघा आता शेवटचा गोल केला. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितला त्यामुळे मी तुमची आभारी आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईकही करा. धन्यवाद.